nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात बायोडिझेल पंपावर जिल्हा प्रशासनाकडून कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर तब्बल 18 बायोडिझेल पंप अवैधरित्या थाटण्यात आले. ही बातमी माध्यमांनी लावून धरल्यानंतर जिल्हा प्रशासन खळबळून जागे झाले. पुरवठा विभागाकडून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील बोगस बायोडिझेल पंपा सील केले जात आहे. आतापर्यंत तब्बल 10 बायोडिझेल पंपांवर कारवाई करत सील करण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत मलकापूर नांदुरा परिसरातील एकूण 10 बायोडिझेल पंपांना सील मारण्यात आले आहे.
आहे 18 ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांकावर स्टॉक झाले, कारवाई होते, मात्र त्यातून पुढे परत ते पंप सुरू होतात. आपल्याकडून आपल्या स्तरावरून काही सूचना दिल्या गेल्या तर काही कारवाई करणार आहात?
या संदर्भाच्या अत्यंत कडक स्वरूपाच्या सूचना सर्व यंत्रणांना देण्यात आलेल्या आहेत आणि या संदर्भाची कारवाई देखील कालपासून चालू झालेली आहे आणि काल देखील 2 स्वतंत्र बायोडिझेलच्या ह्याच्यावरती साठ्यांवरती आपण कारवाई केली आहे. निरंतरपणे ही कारवाई केली जाईल आणि सर्व हे मुळासकट उद्ध्वस्त केलं जाईल आणि याच्यासाठीच्या सूचना आपण अगोदरच दिलेली आहे.
माननीय उपविभागीय अधिकारी मलकापूर आणि माननीय तहसीलदार नांदुरा यांच्या आदेशानुसार बायोडिझेलची तपासणी करण्याकरिता एक पथक नियुक्त करण्यात आले. त्या पथकामध्ये मी निरीक्षण अधिकारी, मंडळ अधिकारी तसेच तलाठी यांची नियुक्ती करण्यात आली आणि या पथकाद्वारे आम्ही आज दिवसभर सकाळपासनं बायोडिझेल पंपाची तपासणी करत आहे. त्यामध्ये आम्हाला 10 बायोडिझेल पंपांवर आम्ही कारवाई केलेली आहे. ते पंप सील करण्यात आलेले आहे. तसेच ज्या ठिकाणी आम्हाला स्टॉक आढळून आला त्या आम्ही त्याचे सॅम्पल घेतले. ते सॅम्पल आता आम्ही लॅबला पाठवणार आहे. अशा पद्धतीने नांदुरा मलकापूर या रोडवर कारवाई बायोडिझेलबाबत कारवाई करण्यात आलेली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश आहेत की ते उद्ध्वस्त करण्यात यावे म्हणून.
हो, आता ही कारवाई सर आम्ही जशी आम्हाला आदेश मिळाले तशी आम्ही ही कारवाई केलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.